नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ही व्हिडिओ सगळ्यात जबरदस्त होणार आहे, कारण इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आली आहे, मार्च दोन हजार चोवीसची बोर्डाची परीक्षा आणि त्यामधला व्याकरणाचा भाग आहे तो आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण हा भाग बोर्डाच्या परीक्षेला जवळपास सोळा मार्कांसाठी मिळतो होतो येतो आणि ह्या सोळापैकी सोळा मार्क कसे मिळतील ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संपूर्ण व्याकरणावरती एक आपण झलक मारण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ही झलक आपण काय करूयात, दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून मारूयात. मागच्या वर्षीची म्हणजे दोन हजार तेवीसची प्रश्नपत्रिका आज आपण बघू, त्यामध्ये व्याकरणाच्या घटकावरती कुठले प्रश्न आले होते ते सगळे प्रश्न मित्रांनो बघूयात आपण आणि आपल्याला बघूयात कितीपैकी किती मार्क मिळतात, तुमची तयारी किती झालेली आहे त्या अनुषंगाने हे आपल्या लक्षात येईल. आणि ही Revision आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण हे मार्क खूप महत्त्वाचे आहेत, तिथं आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मित्रांनो मिळाले पाहिजेत. बघा मित्रांनो, तुमच्या डोळ्यासमोर या ठिकाणी इथे ही प्रश्नपत्रिका दिसेल एक. ही जी प्रश्नपत्रिका आहे मार्च दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिकेमधले प्रश्न आहेत. इथे बघा भाषा अभ्यास जो भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला जवळपास व्याकरण घटकावरती कृती असतात आणि त्या व्याकरण घटकावरच्या ज्या कृती आहेत चौथ्यातल्या अ मध्ये त्या आपण अगोदर समजून घेऊयात. संपूर्ण हे भाषा अभ्यासामधले सोळा गुण जे आहेत यातले सगळे प्रश्न आज आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण भाषा अभ्यासाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये व्याकरण घटकावरील आधारित कृती, त्याच्यामध्ये समास हा प्रश्न आला होता दोन मार्काला. समास हा दोन मार्कालाच येतो बऱ्याचदा, ओके, आणि दोन मार्कालाच कंपल्सरी येतो. समासाचा जो अभ्यास आहे तो आपला चांगला झाला पाहिजे, ओके. आता याच्यामध्ये बघा सामासिक शब्द दिलाय आणि समासाचे नाव दिलंय. आता याच्यामध्ये मला सांगा भाजीपाला आणि हा कुठला समास झाला, भाजीपाला हा समाहार दो दो समास आहे. भाजीपाला काय झाला, दो दो समास आहे, ओके. त्याचा विग्रह कसा होतो, भाजीपाला वगैरे. आता कमलनयन, कमलासारखे नयन हा जो आहे कर्मधारय समास आहे. कमलासारखे नयन म्हणजे कर्मधारय समान, म्हणजे महाराष्ट्र महान असे राष्ट्र, त्याला सुद्धा आपण काय म्हणणार, कर्मधारय समास. तसंच कमलनयन जो आहे तो कर्मधारय समास झाला, ओके. आता तुम्ही म्हणाल की बघा हे पहिले पद विशेषण असते कधी सुद्धा, इथं पहिले पद पद काय विशेषण आहे, कमल नयन, ओके. नयन कसे आहेत, कमलासारखे, म्हणजे नयनाला हे कमळाचं विशेषण दि-, दिलेलं आहे. तसंच महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे राष्ट्र कसं आहे, महान आहे, राष्ट्राला महान हे विशेषण लावलंय, अशा वेळेस कर्मधारय समास होतो, ओके. आता भाजीपाला, पालापाचोळा वगैरे अशा प्रकारचा जर समास असेल तर तिथं आपण दो दो समास वापरतो. किंवा आई वडील म्हणजेच आई आणि वडील, खरे खोटे म्हणजे किंवा खरे किंवा खोटे अशा प्रकारे असेल तर तो मग वैकल्पिक द्वंद्व झाला, पण अशा प्रकारच्या समासाला आपण द्वंद्व समास म्हणतो, आपल्याला माहिती आहे. आता द्विगु समास म्हणजे काय माहिती आहे का मित्रांनो, त्रिदेव असेल, नवरात्र असेल, अशा प्रकारे सुरुवात जी आहे ती संख्या विशेषणाने होते, ज्यावेळेस संख्या येते त्यावेळेस द्विगु समास होतो, ओके. परंतु भाजीपाला जो आहे तो समाहार द्वंद्व आणि त्याचबरोबर कमलनयन इथे आपले दोन मार्क फायनल झाले. एकदम सोपा प्रश्न मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा कुठला आला होता. इथं शब्दसिद्धी हा घटक सुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये प्रत्यय घटित, प्रत्यय घटित म्हणजे नंतर येणारा शब्द, उपसर्ग घटित म्हणजे अगोदर लागणारा शब्द आणि नंतर अभ्यस्त शब्द म्हणजे रिपीट रिपीट डबल डबल येणारा एखादा शब्द असतो त्या प्रकारचे. आता भर दिवसा, आता दिवसाच्या अगोदर भर लागलाय म्हणजे उपसर्ग लागलाय, म्हणजे इथं भर दिवसा जो आहे शब्द तो झाला उपसर्ग घटित शब्द झाला भर दिवसा. लाल लाल हा जो आहे अभ्यस्त शब्द झाला, लाल लाल, लाल पेनाने मी लिहितो लाल लाल हा अभ्यस्त होता. दुकानदार, दुकानाला नंतर दार लागलाय, प्रत्यय लागलाय, म्हणून इथं दुकानदार हा शब्द आपण या ठिकाणी प्रत्यय घटितमध्ये लिहूयात. आणि खटपट हा परत अभ्यस्तमध्ये आला, खटपट खटपट हा अभ्यस्तमध्ये आला. म्हणजे इथं अशा प्रकारे दोन मार्क. मित्रांनो व्याकरणाचा घटक जो आहे मराठीमध्ये तो तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळून देईल, तो तुम्हाला सोळा पैकी सोळा मार्क देऊ देऊन जाणार आहे. ओके, यानंतर वाक्यप्रचार खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. वाक्यप्रचार कुठल्याही दोन वाक्यप्रकार प्रचारांचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे आणि त्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. इथं आपल्याला चार पैकी चार मार्क मिळू शकतात कारण आपल्याकडे ऑप्शन्स दोन आहेत. बरं, या ठिकाणी बघा पहिला प्रश्न काय बाबा, कान देऊन ऐक ऐकणे. कान देऊन ऐकणे म्हणजे काय, काळजीपूर्वक ऐकणे. आपण म्हणू शकतो कान देऊन ऐकणे म्हणजे लक्ष देऊन ऐकणे किंवा काळजीपूर्वक ऐकणे. शाळेमधील शिक्षकांचं विद्यार्थी शिक्षकांचं विद्यार्थी काळजीपूर्वक ऐकतात किंवा शाळेतील शिक्षकांनी सांगितलेलं विद्यार्थी काळजीपूर्वक ऐकतात किंवा मराठीचा तास चालू असताना सर्व विद्यार्थी काळजीपूर्वक ऐकत असतात. ओके, कसब दाखवणे म्हणजे कौशल्य दाखवणे. यात्रेमध्ये जादूगार आपले कौशल्य दाखवत होता, ओके, आपले कसब दाखवत होता, आपले कसब दाखवत होता. त्याच्यानंतर आनंद गगनात न मावणे, अतिशय आनंद आनंदित होणे. गणेशचा चित्रकलेच्या स्पर्धेत पहिला नंबर आला, पहिला क्रमांक आला म्हणून तो म्हणून त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. अशा प्रकारे आपण लिहू शकतो. तगादा लावणे म्हणजे मागे लागणे. लहान मुले खेळण्यांसाठी आई वडिलांच्या मागे तगादा लावतात. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या भाषेमध्ये वाक्यप्रचारांचा अर्थ सांगून वाक्यामध्ये उपयोग करायचा आहे. इथे मित्रांनो आपल्याला चांगले मार्क मिळू शकतात. ओके, त्यानंतर पुढचा मुद्दा काय बाबा, शब्द संपत्ती. शब्द संपत्ती खूप सोपा भाग आहे, भाषिक घटक जो आहे. बघा या ठिकाणी जर आपण बघितलं तर व्याकरण घटकावर किती मार्क असतात आपल्याला. बघा हे दोन, हे दोन, चार आणि चार, आठ मार्क जे आहे, आठ गुण जे आहे ते व्याकरणाच्या घटकावर असतात. ओके, म्हणजे व्याकरण जे आहे ते आठ गुणाला, आणि व्याकरणामध्ये मध्ये तीनच गोष्टी आहेत, एक आहे समास, दुसरा आहे शब्दसिद्धी आणि तिसरा आहे वाक्यप्रचार. तीनच घटक जे आहेत ते व्याकरणावरती आपल्याला आहेत. ओके, आणि त्याच्यानंतर भाषिक घटक आला ज्याच्यामध्ये शब्दसंपत्ती, लेखन नियमानुसार लेखन आणि विरामचिन्हे आणि पारिभाषिक शब्द यांसारख्या गोष्टी असतात. आता आपण या ठिकाणी भाषिक घटकावरील कृती समजून घेऊयात. बघा इथं खूप सोपा मुद्दा आहे, समानार्थी शब्द. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द येत राहतात. समानार्थी शब्द डोळ्या, डोळा, डोळ्याला समानार्थी शब्द काय, नयन. ओके, झाड, वृक्ष, वृक्षाला समानार्थी शब्द काय झाला, झाड झाला, विषय संपला.
आता वास्तव, वास्तवला तुम्ही अवास्तव म्हणू शकता किंवा कल्पिक म्हणू शकताय. सोय, सोयीच्या विरुद्धार्थी काय? गैरसोय झालं. म्हणजे समानार्थीला समानार्थी आणि विरुद्धार्थी दोन्ही गोष्ट येतात. आता इथं वचन ओळखा, वह्या. कधी कधी वचन बदला येतं आणि कधी कधी वचन ओळखा येतं, दोन पैकी येऊ शकतं बरं का. वचन बदला पण येऊ शकतं, ओळखा पण येऊ शकतं. आता इथं वचन ओळखायला सांगितलंय. वह्या म्हणजे काय? अनेक वचन आहे, अनेक वचन. एकदम सोपा मित्रांनो, हे एक पैकी एक मार्क, एक पैकी एक मार्क, म्हणजे याला अर्धा मार्क, याला अर्धा मार्क. मुलगा काय बाबा? एक वचन, एक वचन. इथं कधी कधी वचन बदलायला वह्याचं वही आलं असतं, ब-, वचन बदला जर सांगितलं असतं तर. ओके. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा हा जो आहे चौथा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. हे जे चार प्रश्न आहेत ना ते एकदम महत्त्वाचे आहेत. काय अभ्यास न करता पण मुलांना मार्क मिळू शकतात. ओके. याच्यामध्ये खालील शब्दातील अक्षर समूहापासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. पहिला काय बाबा? विचारसरणी. विचारसरणीमधून काय होईल बाबा? विचार. ओके. त्याचबरोबर आपल्याकडं, अ, अ, सर किंवा अ, चार हा एक शब्द तयार होतो, विचार किंवा चार हा एक शब्द तयार होतो, किंवा रस हा पण शब्द तयार होतो. ओके. अशा प्रकारे बरेचसे शब्द या ठिकाणी तयार होतात, पण आपल्याला दोनच लिहायचेत, कुठले विषय संपला. आता लेखन नियमानुसार लेखन करा. आता गिर्यारोहणाने मला खूप महत्त्वाचे धडे दिले. आता इथे गिर्यारोहणातला जो गी आहे त्याला पहिली वेलांटी पाहिजे आणि खूपचा जो खूप आहे तो या ठिकाणी खूप आपला असा पाहिजे. ओके. त्यानंतर अलीकडे एक सुरेख परदेशी सिनेमा पाहिला. आता सिनेमाचा जो सिनेमा आहे तो सिनेमाचा आपण असा लिहितो कधीसुद्धा, पहिला पहिली वेलांटी लिहितो आणि अलीकडे अलीकडेला आपण अलीकडे असं या ठिकाणी लिहिलं पाहिजे. बाकी ते तुम्ही बदल करून लिहू शकता. ओके. तिचं अवसान पाहून, अ, त्यानं दीपालीला तेथेच टाकलं. आता तिचं जो आहे ना तो तिचा शब्द असा पाहिजे, तिची वेलांटी जी आहे ती पहिली पाहिजे. त्या-, त्यानंतर सरपण नीट नसलं की गड्यांची फजिती होते, की जो आहे त्याला दुसरी वेलांटी पाहिजे आणि फजितीमधला जो फ जी जो आहे त्या जीला पण या ठिकाणी पहिली वेलांटी पाहिजे. एवढे बदल आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. यातले कुठलेही दोन मित्रांनो लक्षात घ्या, चारीच्या चारी नि-, नका लिहू, जे कन्फर्म व्यवस्थित तुम्हाला माहिती आहे की बाबा हे कन्फर्म आहेत, दोन खूप व्यवस्थित आहे तेच लिहा. ओके. त्यानंतर खालील वाक्य योग्य विरामचिन्हे घालून लिहा. तर इथले दोन मार्कानंतर योग्य विरामचिन्हे घालून आपल्याला लिहायचेत. बघा मी एवढं सगळं सांगितलं कारण मी तुम्हाला खूप जवळून पाहिलं. आता मी एवढं सगळं सांगितलं, हे वाक्य पूर्ण झालंय, अर्ध राहिलेलं आहे, कारण मग इथं कॉमा द्या, कारण मी तुम्हाला खूप जवळून पाहिलं आणि नंतर मग इथं पूर्णविराम द्या. म्हणजे मी एवढं सगळं तुम्हाला सांगितलं कारण मी तुम्हाला खूप जवळून पाहिलं, तर इथं कॉमा पाहिजे आणि पुढे आपल्याला फुल स्टॉप पाहिजे. ओके. त्याच्यानंतर पारिभाषिक शब्द म्हणजे इंग्रजी शब्द दिले जातात त्याचे मराठीमध्ये आपल्याला हे करायचे. या ठिकाणी वर्कशॉप म्हणजे काय बाबा? कार्यशाळा. वर्कशॉप म्हणजे कार्यशाळा. आणि त्याच्यानंतर एक्सचेंज म्हणजे काय बाबा? देवाणघेवाण आपण म्हणू शकतो, देवाणघेवाण.
घेवाण, एक्सचेंज म्हणजे देवाणघेवाण. तर अशा प्रकारे मित्रांनो हे सोळा मार्क, सोळापैकी सोळा मार्क आपल्याला मिळू शकतात आणि मिळालेच पाहिजे. ओके, तर हे सोळा मार्क आपल्या हातातले आहेत, हे मार्क अजिबात आपल्याला घालवायचे नाही आहेत मित्रांनो. तर तुमच्या लक्षात आलं असेल की व्याकरण घटकावरच्या कृती कशा आपण लिहिल्या पाहिजेत. दोन हजार तेवीसची बोर्डाची प्रश्न प्रश्नपत्रिका होती, तिच्यामध्ये जे काही व्याकरणाचे प्रश्न आले होते ते सगळे व्याकरणाचे प्रश्न आपण आपल्या या आजच्या चर्चेमध्ये घेतलेले आहेत. ओके, तर अशाच प्रकारच्या काही व्हिडिओज आपण येत्या काळामध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपडेट करणार आहोत. तर मित्रांनो ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो, आपला एक ॲप आहे Creative Math Marathi, त्यावरती तुमचा गणिताचा स्पेशल कोर्स आपण बनवला आहे. जर तुम्हाला गणित विषय अवघड जात असेल, गणिताचा काहीच अभ्यास झाला नसेल आणि काय करायचं गणिताचं हे समजत नसेल तर मित्रांनो आता घाबरायचं नाही. तुमच्यासाठी गणिताचा स्पेशल कोर्स आपण Creative Math Marathi या आपल्या ॲपमध्ये बनवलेला आहे. त्या ॲपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरती सुद्धा तो ॲप मिळेल. गुगल प्ले प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही तो ॲप डाउनलोड करू शकताय आणि तुम्ही त्या ॲपवरती जाऊन आपला एक कोर्स आहे गणिताचा, गणित भाग एक आणि दोनचा, तो तुम्ही परचेस करू शकताय फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये. ओके मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. बाय सर्वांना.